दशरथ उर्फ राजू विलास कवडे यांच्या संशयास्पद झालेल्या मृत्यूच्या चौकशीच टाळाटाळ होत असल्यानं या विषयाला वाचा फोडण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन. वरील विषयास अनुसरून दशरथ उर्फ राजू विलास कवडे, राहणार विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांचा मृत्यू हा जमीन जागा हडपण्यासाठीच विजय सुर्वे यांच्याकडून वारंवार केलेल्या मारहाणीमुळे झालाय, अशी लेखी तक्रार अर्ज मयताची पत्नी अश्विनी दशरथ उर्फ राजू कवडे व त्याच्या नातेवाईकांनी दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस निरीक्षक विटा यांना समक्ष भेटून देण्यात आला होता. तर राजू कवडे याचा मृत्यू दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झाला होता. या गंभीर घटनेबाबत योग्य तपास करून अर्जदार यांना न्याय मिळणं गरजेचं होतं, परंतु अर्जदार यांनी विजय सुर्वे यांनीच मारहाण केल्यामुळे मृत्यू झाल्याचं अर्जात नमूद करून तक्रार दिल्यामुळे मयताच्या पत्नीच्या जीवास धोका निर्माण झालाय. सदरचे कुटुंब मागासवर्गीय दलित समाजातील मातंग जातीचे असून विजय सुर्वे हा त्यांना इतर लोकांच्या मार्फत दबाव आणत आहे. सध्या महाराष्ट्रात मारहाण करून झालेल्या मृत्यूच्या घटनांनं वातावरण ढवळून निघालंय. मयत राजू कवडे यांना मृत्यूस वीस दिवस उलटून गेले तरी पोलीस खाते याविषयी गप्प का आहे? का कुणाच्या दबावाखाली सदर प्रकरणाची चौकशी गुंडाळली आहे का? पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या नावाखाली तपासाला टाळाटाळ केली जाती आहे का, अशी शंका निर्माण झाली आहे. या विषयाला वाचा फोडण्यासाठी व मयत राजू विलास कवडे याच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं गुरुवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपले उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर मयताच्या कुटुंबियांसमवेत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. तरी सदर प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून आरोपीला पाठीशी घालणारे पोलीस कर्मचारी, शवविच्छेदन अहवाल देण्यास टाळाटाळ करणारे डॉक्टर आणि दोषींच्यावर कडक कारवाई व्हावी अशी खानापूर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात येत आहे. यावेळी संदीप तात्या थोंबरे, प्रमोद भारते, सुहास कुलकर्णी, अशोक सुळे, प्रीतिराज सकट, गणेश वाघमोडे, नागेश तुपे, राधेश्याम जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने विटा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन होत आहे. विटा येथील राजू विलास कवडे या तरुणाचा मृत्यू हा दिनांक चार बारा दोन हजार चोवीस रोजी झालेला होता आणि त्याची जी पत्नी आहे त्या पत्नीनं चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक विटा यांच्याकडे अर्ज दिला होता आणि त्या अर्जामध्ये तिने असं म्हटलंय की खंबाळे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील विजय सुर्वे या माणसाचा आमच्या जमीन जागा प्रॉपर्टीवर डोळा होता आणि ती जागा हडपण्याच्यासाठी तो वारंवार माझ्या पतीस मारहाण करत होता आणि या वारंवार केलेल्या मारहाणीमुळेच तिचा पती दशरथ उर्फ राजू विलास कवडे याचा मृत्यू झालेला आहे. अशा पद्धतीचं तिने लेखी अर्ज आपण बघत असाल की हा दिलेला होता. परंतु अर्ज देऊन आता वीस पंचवीस दिवस झाले तरी सुद्धा या अर्जाचे किंवा या प्रकरणाचे जे तपास अधिकारी आहेत त्यांनी कुठल्याही पद्धतीचा तपास केलेला नाही. या संदर्भात या विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांना या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात यावं म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना या संदर्भामधलं निवेदन दिलं आणि त्यांच्याकडून या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशीची मागणी करावी, याच्यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही केलेली होती. परंतु महाराष्ट्रामध्ये आज आपण जर बघितलं तर या मारहाणीच्या संदर्भामध्ये सूर्यवंशीचं प्रकरण ताजं असताना अशा काही घटना या विभागामध्ये घडतात आणि त्या संदर्भामध्ये इथल्या पोलीस स्टेशनच्या जे तपास अधिकारी आहेत ते उदासीन आहेत. मी डीवायएसपी यांच्याकडे या संदर्भात मागणी करणार आहे की ज्यांच्याकडे हा तपास होता त्या तपास अधिकाऱ्यांच्यावर पहिल्यांदा कारवाई करावी. दुसरी गोष्ट की या प्रकरणाचा विषेरा आरोग्य विभागानं राखून ठेवलेला आहे. जे संशयित म्हणून ज्यांच्याकडे बोट दाखवलेला आहे त्यांचे लागेबांधे हे मोठ्या राजकारणाच्या किंवा राजकीय लोकांच्या बरोबर आहेत. त्यामुळे कदाचित त्या पोस्टमार्टम रिपोर्टचा विषयामध्ये सुद्धा फेरबदल होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं या पोस्टमार्टमच्या रिपोर्टला जो काय सातत्यानं वेळ लावला जातोय तो कदाचित प्रकरण दडपण्यासाठीच वेळ लावला जातोय का, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न या निमित्तानं आमच्या मनामध्ये आहेत. त्या संदर्भामध्ये तपास व्हावा यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आजचं हे आंदोलन आहे. येत्या एक दोन तीन दिवसामध्ये जर या संदर्भामध्ये ठोस आणि क्लिअर अशा पद्धतीनं जर तपास जर नाही झाला तर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन करू.